नमस्कार, Swad Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग अशी सर्वांना आवडणारी कांदा लसूणी पोहे. सर्वप्रथम आपण लोखंडी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आता घालून घ्यायचे आपल्याला मोहरी, त्यानंतर घालून घेऊया जिरे, शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला छान लालसर तळून मग काढून घ्यायचे आहेत. डाळवं हेही छान लालसर काढून घ्यायचे. हे काढण्याचं कारण म्हणजे काय, आपण कांदा भाजताना हे शेंगदाणे आणि डाळवं करपू शकतात, म्हणून हे आधीच काढून घ्यायचे. आणि नंतर जर टाकताल कांद्याच्या नंतर तर ती कच्ची राहतात, म्हणून हे आधी तळून काढून घेतलेले. आपल्याला हा मोठा मोठा चिरलेला कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला गुलाबी रंगावर मस्त तळून घ्यायचा आहे. कढीपाला, लसूण आणि मिरची याची आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा आपल्याला छान चांगला लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले हे पोहे खमंग होतील. आपण कांदा तळून घेतोय तोपर्यंत आपण पोहे पण धुवून घ्यायचे. पोहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतले म्हणजे त्यातील सर्व काळपटपणा निघून जातो आणि पोहेही चांगले भिजतात. त्यामुळे ते 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायचे. लोखंडी कढईत केल्यामुळे आपल्याला लोहाचं प्रमाण भरपूर असं मिळेल. आपण पोहे घेतोय, पोह्यामध्ये पण लोह भरपूर आहे. त्यासोबत आपल्याला खाण्यात आंबट पदार्थाचा म्हणजेच लिंबू, लोणचं, दही अशा कुठल्याही पदार्थाचं एक सेवन करायचं, म्हणजे जेणेकरून त्यातलं लोह आपल्याला पचण्यास मदत होईल. तुम्ही पाहू शकता आपला कांदा आता थोडासा रंग बदललेला आहे. याला आणखी 5 मिनिट आपल्याला चांगलं परतून घ्यावं लागेल. याप्रमाणे हे 2 ते 3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेतलेले पोहे आहेत. आणि कांदा होतोय तोपर्यंत मी मिक्सरमध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं मिक्सर करून घेतलेलं आहे. कांदा आता लालसर झालेला आहे. बाकीचं आपण ह्या हिरवी मिरची आणि लसणाची जी पेस्ट केलेली आहे त्याच्यासोबत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही छान एकत्र भाजलं जाईल. यात घालून घ्यायची आपल्याला हळद, चवीनुसार मीठ. परत एकदा थोड्या वेळ आपल्याला हे 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मीठ, हळद, मिरची सगळी फ्लेवर एकत्र छान शिजल्या जातील तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला आपण जे भिजून घेतलेले पोहे आहेत ते पोहे आपल्याला यात घालायचे. यात मी थोडे चवीपुरती साखर घालते. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण तिखट पदार्थांमध्ये थोडंसं गोड आणि गोड पदार्थांमध्ये थोडंसं मीठ हे त्याची चव अजून उभरून येण्यासाठी असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढून टाकू शकता किंवा स्किप करू शकता. आपलं सर्व मिरची, लसूण वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण हे भिजत घातलेले जे पोहे आहेत ते पोहे घालून घेतलेले आहेत. त्याला आता छान एकजीव मिक्स करून घ्यायचे.
पाहू शकता, मस्त आपले लोखंडातले असे खमंग पोहे होत आहेत. सर्वांकडे पाऊस जोरदार चालू आहे, त्यातच हे असे खमंग पोहे जर नाही मिळाले आपल्याला तर क्या बात है. पोहे आपल्याला आता चांगले मिक्स झाले. आता याला छान एक दोन वाफा काढून घ्यायचे, जेणे आपले पोहे आपले एकदम लुसलुशीत होतील. पोह्याला मस्त अशी वाफ आलेली आहे. यात आता आपण हे तळून घेतलेले जे शेंगदाणे दळवं काढले होते ते पण घालून घ्यायचे. मस्त खमंग आपले पोहे तयार झालेले. आता फक्त शेवटचं एकच राहिलेले, ते म्हणजे याच्यात टाकायची राहिली आपली हिरवीगार अशी कोथिंबीर, जे की आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. छान वाफलेले आहेत. आता आपण घालून घेऊया यावरती हिरवीगार अशी छान कोथिंबीर. तयार आहेत आपले मस्त कांदा लसूण वापरून केलेले खमंग पोहे. नक्की तयार आहेत आपले मस्त खमंग लुसलुशीत कांदा लसूणी पोहे. तयार आहेत आपले कांदा लसूणी पोहे. नक्की करून पहा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.